सगळ्यांना कशा आहात सगळे? मस्त मजेत आहात का? तर तुम्ही म्हणता ना आज का अशी शंभूला घेऊन व्हिडिओ बनवायला लागले. तर आमच्या शंभूचा आहे आज हॅपी बर्थडे का नाही बाबू? आमच्या शंभूचा आहे आज वाढदिवस आणि आमच्या शंभूला वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
तरी तर माझा वाढदिवस वट पौर्णिमेलाच असतो.
हां, तसा तर शंभूचा बर्थडे ना वटपौर्णिमेलाच येतो. ज्या दिवशी वटपौर्णिमा आहे का त्या दिवशी शंभू आमचा जन्माला होता, पण तारखेवर मागं पुढं होतो. इथं दात पडलेला आहे शंभूचा, ते मग तो दाखवतो कशाला.
राहू दे.
तर इथं दात पडलेला आहे. आणि आज आमच्या घरी पा गावात पालखी पण येणार आहे,
पालखीच्या दिवशीच येतो मी.
पालखी पण येणार आहे आणि मग बड्डे पण आहे. तर आज सोमवार असल्यामुळं तो महादेवाच्या नवसाचा पण आहे आणि आज सोमवार पण आहे. तर केक म्हणजे केकमध्ये अंडा असतं ना, तर आज काय बड्डे त्याचा साजरा करायचा नाही, म्हणजे ववळायचं बिवळायचं, फक्त केक नाही कापायचा. केक उद्याच्याला कापायचा नवीन नवीन कपडे घालून का नाही.
नाही नाही, आज एक दिवस अंडा खाल्ला म्हणून काय झालं वशाट?
मग काय करायचं,
काय नसतं.
सोमवारचा केक नको का नाही, अंडा असते ना त्याच्यात. उद्या केक आणून कापायचा आणि का बिगर अंड्याचा आणायचा, बिना अंड्याचा आणायचा त्याला बनवायला हां.
बिगर अंड्याचा आण.
आणि मग हां आणि मग उद्याच्याला चांगला कापायचा.
रसमलाई आणायचं, रसमलाई. त्याच्यामध्ये हे टाकतात, ते काय ते तसलं मक्खन असते चौकोनी, ते टाकतात.
हां का, अंड नाही टाकत ना. हां, तर तो महादेवाच्या नवसाचा आहे ना त्याच्यामुळं. आणि ह्यावेळेस सोमवारचा पण आलेला आहे बड्डे. त्याचं बरंच बड्डे लई करून सोमवारचाच येतात, असं आधीमध्ये एखादा बड्डे येते. आता शंभूचा झाला का लगे मग पुढच्या महिन्यात तेरा तारखे चौदा तारखेला मयाचा येतोय लगे. त्याच्या महिन्या पुढच्या महिन्यात शंभूच्या पप्पाचा आणि माझा आठ दिवसाच्या फरकावर.
मम्मी, सोमवारचाच आहे माझा पण.
हा, मयाचा पण सोमवारचाच आहे.
मटण खायला भेटत.
तर चला आमच्या शंभूला अजून एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय. बघू वाळल्याला हे परत नंतर व्हिडिओ टाकून म्हणलं आता हा तात्पुरता तवरचं आपल्या पब्लिकला सांगावं आमच्या शंभूचा बड्डे आहे म्हणून, का नाही रे बाबू?
हम्म.
तर त्याला सकाळपासून ताप आले, सर्दी ताप, सर्दी काय नाही पण तापच आली, कणकणी आली. कधी पण वाढदिवसाला त्याला तापच येतो आणि आजारीच पडतो.
कणकणची गोळी आणायला.
हां, तर चला बाय.